हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एकंदरीत 3 ते 4 जाहिराती या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचा थोडक्यात आढावा पटापट आपण घेऊया. पहिली जाहिरात आहे या ठिकाणी धामणगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था श्रीमती हिराबाई गोयनका कन्या महाविद्यालय येथे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती या ठिकाणी यांनी नियुक्तीकरिता जाहिरात दिलेली आहे. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम 1977मधील कलम 3 अनुसार पदनिर्देशनाची नोंद घेऊन अधिसूचित केल्याप्रमाणे खाली नमूद केलेले पद आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारामधून भरावायचे आहेत. पदाचे नाव बघा. अनुक्रमांक 1मध्ये शिक्षण सेवक पाहिजे इयत्ता 9वी ते 10वीसाठी. पूर्ण वेळ आहे, म्हणजे फुल टाईम पोस्ट आहे आणि ओपनसाठी, कारण अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे ते ओपनमध्ये सर्व पदे या ठिकाणी आलेले आहेत. ओके, आणि पूर्ण वेळा तीनही ठिकाणी पूर्ण वेळ पदे दिलेली आहे, ओपनमधून दिलेली आहे. तर इयत्ता 9वी ते 10वीसाठी भूगोल आणि इतिहास म्हणजे सोशल सायन्ससाठी त्यांनी एक पद मागितलेलं आहे. BA B.Ed उत्तीर्ण असायला पाहिजे, सोबत MSc IT अनिवार्य असायला पाहिजे. मानधन वेतन श्रेणी शासन नियमानुसार मिळेल. आणि या ठिकाणी दुसरं जे पद आहे ते शिक्षण सेवकाच्या इयत्ता 6वी ते 8वीसाठी. या ठिकाणी TET किंवा CTET उत्तीर्ण पाहिजे फर्स्ट क्लासमध्ये, सोबत MSc IT पाहिजे. इयत्ता 6वी ते 8वीसाठी BSc D.Ed किंवा BSc B.Ed पण चालते. या ठिकाणी DTEd असेल तर चालेल. ओके, मात्र ते BSc B.Ed मागितलं तरी इथं या ठिकाणी दिलेला आहे विषय विज्ञान आणि गणित. विज्ञान आणि गणित या विषयासाठी BSc D.Ed किंवा BTEd, sorry DTEd त्यांनी मागितलेला आहे. इथंसुद्धा वेतन आणि मानधन या शासकीय नियमानुसार मिळणार आहे आपल्याला. तिसरं जे पद आहे ते महत्त्वाचं आहे, कारण का इयत्ता 5वीसाठी मागितलं आहे, पूर्ण वेळा खुला प्रवर्ग आहे. विज्ञान किंवा कला म्हणजेच या ठिकाणी त्यांनी एक तर HSC मागितलेलं, आर्ट असेल चालेल किंवा सायन्स असेल चालेल, विज्ञान किंवा कलेसाठी आहे. TET first paper उत्तीर्ण असायला पाहिजे या ठिकाणी फर्स्ट क्लासमध्ये. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार. बघा, सदर दर्शवलेल्या हे तीनही पदांकरिता मुलाखत दिनांक या ठिकाणी दिलेला आहे 3/7/2025, म्हणजे 3 जुलै 2025ला गुरुवारला दुपारी 2:30 वाजता या ठिकाणी मुलाखत आहे. टीप दिलेल्या संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासनाच्या नियमाच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. वरील सर्व पदांची नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती व माध्यमिक शिक्षण उपसंचालक अमरावती यांचे मान्यतेची अट राहील. उमेदवारास संबंधित विषयामधील 50% गुण पदवीस असणे आवश्यक आहे. सदरची पदे खुल्या संवर्गातील असल्यामुळे खुल्या प्रवर्गाकरता लागणारी पात्रता आवश्यक राहील. वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस विनंती अर्ज, मूळ प्रमाणपत्रे व झेरॉक्स प्रतीसह दिलेल्या तारखेस रामचंद्र भागचंद्र संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे नोंदणीकरिता दुपारी 1 वाजून 30 मिनिटा वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहावे. या ठिकाणी मुख्याध्यापिका किंवा सचिव, शाळा समिती असं त्यांची हे दिलेली आहे. ओके, सही दिलेली आहे. तर हे अशा प्रकारे ही पहिली जाहिरात होती मित्रांनो. नंतर आपण या ठिकाणी दुसरीसुद्धा जाहिरात पाहू शकतो. ओके, तर ही दुसरी जाहिरात आहे बघा. विष्णुपंत खेणकर माध्यमिक विद्यालय अकोला, स्वर्गीय यमुनाताई खेणकर प्राथमिक शाळा अकोला आणि स्वर्गीय नारायणराव खेणकर कॉन्व्हेंट. या ठिकाणी मानधन तत्वावर दिलेलं आहे. कॉन्व्हेंट सोडलं या ठिकाणी, तर हे कॉन्व्हेंट सोडलं तर वरील जे आहे 1 आणि 2 हे मानधन तत्वावर. ओके, खुल्या प्रवर्गाचे दोन पदे, BA किंवा BSc किंवा BCom आणि HSC B.Ed. तर या ठिकाणी सुद्धा ही तीच माहिती दिली आणि मुख्याध्यापक नंबर दिलेला आहे या ठिकाणी. हे बघा, अशा प्रकारे हे जाहिराती आहेत. ओके, नंतर हे या ठिकाणी बघा, हे कॉलेज ऑफ का स्वर्गीय श्री SB Purushottam college of pharmacy, Patur, जिल्हा अकोला. या ठिकाणी प्राचार्य, प्राचार्य, ग्रंथपाल, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, शिपाई, चौकीदार अशा प्रकारचे पदे दिलेले आहेत आणि महिला उमेदवारास प्राधान्य दिले जाईल असं या ठिकाणी खाली दिलेलं आहे. संपर्क क्रमांक दिलेला आहे. या ठिकाणी सुद्धा 23 जून, आता येणारी जी 23 तारीख आहे, मला वाटते सोमवारची, त्या सोमवारी या ठिकाणी मुलाखत राहणार आहे. हे सर्वात महत्त्वाचे त्या ठिकाणी दिलेलं आहे. श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, जठारपेठ, तालुका जिल्हा अकोला, रजिस्टर नंबर दिलेला आहे. परमपूज्य डॉक्टर हेडगेवार माध्यमिक शाळा या ठिकाणी 80% अनुदान, शासन मान्यता प्राप्त 80% अनुदानित माध्यमिक शाळेकरता माननीय उपसंचालक अमरावती यांचे पत्र क्रमांक दिलेला आहे. ओके, हे दिनांक 8/1/2025च्या परवानगीनुसार. ओके, या ठिकाणी माध्यमिक शाळेकरिता सरळ सेवा भरती अंतर्गत कायमस्वरूपी मुख्याध्यापकाचे पद भरायचे आहे. सरळ सेवा मुख्याध्यापकाचं एक पद आहे, खुला प्रवर्गाचं, MA B.Ed किंवा MSc B.Ed पाहिजे. शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी आणि वेतन भत्ते शासकीय नियमानुसार मिळणारच आहे. ओके, चलो, नंतर याच्यासुद्धा मुलाखत जी आहे 22/6/2025पर्यंत सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत सर्व प्रमाणपत्राच्या छायाप्रती सहसादर करावे. मुलाखतीची तारीख व वेळ नंतर करण्यात येईल असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. स्थळ आहे श्री म्हाळसा नारायणी पब्लिक स्कूल, स्टेट बँकेजवळ, जठारपेठ, अकोला. सचिव, श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, जठारपेठ, तालुका जिल्हा अकोला. या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि अतिरिक्त माहिती विचारू शकता.
तर अशा प्रकारे ह्या एकंदरीत जाहिराती होत्या. सर्वात महत्त्वाची जाहिरात अंजुमन तालीमुल मुस्लिमीन भाषिक अल्पसंख्याक आहे. संसद हाजी नूर मोहम्मद चाचा ज्युनियर कॉलेज, प्रतापनगर, जळगाव यांनी चाललेल्या अंशतः अनुदानित व स्वयं अर्थसहाय्यित कनिष्ठ महाविद्यालयीन तुकड्यावर खालील दर्शविल्याप्रमाणे रिक्त पदे भरायचे आहे. बघा, MA B.Ed पद आहे. MA B.Ed किंवा MA M.P.Ed, इंग्रजी, उर्दू, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, शारीरिक शिक्षण हे सहा CHBचे पद आहे. पण या ठिकाणी मात्र संस्था ही 100% अनुदानित आहे. दुसरा MA B.Ed इंग्रजी, उर्दू दोन विषयासाठी पाहिजे, दोन CHB पाहिजे, 40% अनुदानित ते तुकडी आहे. MSc B.Ed भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, तीन CHB पाहिजे. तीन म्हणजे तीन तासिका तत्वावर काम करणारे कर्मचारी यांना आवश्यक आहे, पाहिजे आहे. हे सुद्धा तुकडी 40% अनुदानित आहे. चौथ्या क्रमांकानुसार MSc B.Ed पाहिजे किंवा MCA भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, गणित, माहिती तंत्रज्ञान असे एकंदरीत पाच पदे, ते पाच मात्र पूर्ण वेळा आणि संस्था स्तरावर आहे, पूर्ण वेळ पाच पदे. तर MAR Anglo Urdu High School, Pratapnagar, Jalgaon, BA B.Ed Hindi plus Marathi आणि इंग्रजी असे दोन विषयासाठी दोन पूर्ण वेळ संस्था स्तरावर पाहिजे. प्रेमाबाई जैन उर्दू प्राथमिक शाळा, प्रतापनगर, जळगाव, HSC D.El.Ed दोन वेळ म्हणजे दोन पदे पूर्ण वेळ संस्था स्तरावर. आणि नाझीम मलिक उर्दू स्कूल, उस्मानिया पार्क, जळगाव, BSc B.Ed गणित व विज्ञानासाठी एक पद पूर्ण वेळ आहे आणि HSC D.El.Ed याला मॉन्टेसरी आवश्यक आहे, दोन पूर्ण पदे, पूर्ण वेळ पदे. अनुभवी उर्दू भाषा जाणणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. गरजू पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेच्या मूळ प्रमाणपत्रासह 22 जून 2025 रविवारला सकाळी 10 वाजता अँग्लो उर्दू कॅम्पस, प्रतापनगर, जळगाव तालुका, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. चेअरमन, समन्वय समिती, ATM Jalgaon. अशा प्रकारे पाच जाहिराती पाहिल्या आपण मित्रांनो. आणखी सुद्धा जाहिराती या ठिकाणी दिलेल्या आहेत. हे बघा, हे अशा जाहिराती दिलेल्या आहेत. तर या जाहिराती आपण नंतर पुढच्या हे पाहून घ्या एकदा. हे जाहिराती जे दिलेल्या आहे, अशा जाहिराती आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी बरेचसे असे एकंदर 28 पदांसाठी जाहिरात दिलेली आहे. ही जरी तुम्हाला याने सांगितलं की आदर्श महाविद्यालय पदवी विभाग अनुदानित आहे. ओके, सहाय्यक प्राध्यापक अनुदानित तुकडीवर 2025साठी, परंतु मात्र ही जाहिरात त्यांनी CHB अशा म्हणजे तासिका तत्वानुसार त्यांनी पदभरतीची जाहिरात दिलेली आहे. ओके, 27/6/2025ला ही मुलाखत होणार आहे शुक्रवारला. या ठिकाणी तेथील काही असेल, समजा त्या ठिकाणचे काही उमेदवार असतील, आपले बंधू असतील, भगिनी असतील, त्यांनी या ठिकाणी पटापट पटापट अर्ज सादर करावा आणि रुजू व्हावे. तर ही छोटीशी जाहिरात आपण या ठिकाणी टाकलेली आहे. अशाच नवीन नवीन जाहिरातीसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला, Sharad Fulkar Updates या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. धन्यवाद. Thank you very much.